तर आता आम्ही फ्रेश झालेलो आहोत. आम्हाला खूप शोधल्यानंतर आम्हाला एक रूम मिळाली आहे. आम्ही तीन चार हॉटेलमध्ये गेलो, आम्हाला रूम अवेलेबल नव्हत्या. आणि या या हॉटेलचं नाव काय मला माहित नाही, पण
श्री संता काहीतरी आहे बघा.
हां, श्री भक्त काहीतरी आहे, मी खाली गेल्यावर सांगेल.
श्री समर्थ रेसिडेन्सी.
श्री समर्थ रेसिडेन्सी या हॉटेलचं नाव आहे आणि मस्त रूम आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही दर्शनासाठी चाललोय, म्हणजे सकाळी आल्यावरती डायरेक्ट मुंबईला निघायला.
चलो.
नमस्कार. रात्रीचे आता अकरा वाजून वीस मिनिटं झालेली आहेत आणि आम्ही आत्ताच माऊलींचं मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहे, कारण हा हे बघ इकडे ती नदी आहे विद्या, ते हे स्नान करायचं
हा.
तिथून जातात. आम्ही भरपूर सारी शॉपिंग पण केली, दोन गमछे आणि कुर्ता वगैरे घेतलाय,
म्हणजे माझ्या एक भावाला माझ्यासारखा सेम कुत्रा भेटलं आणि या पप्पाला दोन ते काय हा गमछा.
गमछा
चाचूंना आणि चाचूंना आणि
चाचून चाचूंना आणि पप्पाला हा एक एक
एक एक. आणि तुला काय?
बाळाला आणि तुला बाळाला पण धोतर.
धोतर. हा धोतर धोतर आणि सदरा सदरा.
आणि त्या सदरावरती काय स्पेशल आहे?
टिळक टिळक.
टिळक नाही,
अरे टिळक काय
टिळक नाही,
टिळक
विठ्ठलाच.
विठ्ठलाचं हे आहे.
गंध, विठ्ठलाचा गंध दोघांच्या ह्याच्यावर.
हा,
पप्पा
तर आता आपल्या समोर माऊलींचं मंदिर आपल्याला दिसतंय. ओ हो हो, हे बघा पाठी माझ्या ते जे दिसतंय ते माऊलींचं मंदिर आहे. काय मजा, मस्त वाटतंय. आता आपण चरण दर्शनाची लाईन न लावता मुखदर्शनाची लाईन लावणार आहोत, कारण मुखदर्शन हे पटकन होतं. ही बघू शकता तुम्ही पंढरपुरातली बाजारपेठ आहे.
अरे पप्पा पप्पा ओ पप्पा
नीट लावा, मला जरा घाम फुटलं.
तुला लाव.
आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे मंदिराजवळ. सगळी लोक खूप सेल्फी फोटोज काढत आहेत. आता आम्ही मस्त लाईन लावली आहे आणि चाललो आहोत दर्शनासाठी. अर्धा तास लागतो इथून दर्शन घेण्यासाठी. आमचं मस्त दर्शन कंप्लीट झालं आणि आम्ही आता बाहेर आलो आहोत. फक्त अर्धा तास लागला आम्हाला मुखदर्शनासाठी. आता सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही पुन्हा चंद्रभागेच्या तीरावर स्नान करण्यासाठी निघालो आहोत. आणि तुम्ही पाहू शकता सकाळचं वातावरण कसं असतं पंढरपुरात. तर आता आपण चंद्रभागा नदीच्या तीरावर चाललेलो आहोत स्नान करण्यासाठी.
पप्पा नाही करणार स्नान.
पप्पा मम्मा सगळे करणार.
नाही नाही, काय घेणार होतो ते घरी.
किती भरपूर गर्दी आहे हा इकडे.
खूप गर्दी आहे.
कोण आहे?
नाही बाबा, माझ्याकडे हाय, माझ्या मागं.
तर आपली गाडी इकडे उभी केली आणि आता आम्ही नाश्ता करायला इकडे चाललेलो आहोत. हॉटेल जगदंबा.
तिथे लग्न आहे.
हम्म हॉटेल जगदंबामध्ये चाललो आम्ही.
रेडी.
तर आता आपण नाश्ता करून निघालो आहोत मुंबईसाठी. आणि हा पंढरपूर फलटण हायवे आहे, ज्या हायवेने आपण रात्री पंढरपुरात आलो त्याच हायवेने आता आपण परत जाणार आहोत. काय जबरदस्त रोड आहे हा हायवे आहे, जबरदस्त, एक पण खड्डा नाही.
देव देहात देहात देव देहात देहात देव देहात देहात देव देहात देहात हिरोईन दिसते मी हिरोईन, थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू माझी खास, मी तुझ्या समजत उद्या पण आज नाही बोललेलो किस मी, तू बोलली आज नाही बोलू नको म्हणे इम्रान हाशमी.
तर मगाशी आपण पंढरपूर फलटण हायवेवरून जेव्हा येत होतो ना, तेव्हा माऊलींची पालखी ही हायवेवरती आली होती. त्यामुळे पुण्या साईडला जाण्यासाठी जो मार्ग होता तो पोलिसांनी तिथे बंद केला होता, कोणाला तिकडे सोडत नव्हते. आणि पर्यायी मार्ग म्हणून आम्हाला आपला जो बारामती म्हणजे जो आतमधून जो रोड येतो वाया बारामती जेजुरी पुणे, तर असं आपल्याला आता जावं लागतंय. त्यामुळे मग आता आपण बारामती क्रॉस केलेला आहे आणि जेजुरी जवळजवळ मला वाटतं दहा किलोमीटर राहिली असेल फक्त. आणि सासवड पण मला वाटतं काहीतरी पंचवीस तीस किलोमीटर आहे वाटतं. तर चाललो आता, हा जो रोड आहे तसाच रोड आहे, खूप सारे स्पीड ब्रेकर येत आहेत. हे बघा आला स्पीड ब्रेकर. जेवण जेवण्यासाठी जे कराडचं फेमस हॉटेल आहे शिवराज धाबा, ज्यांचा अख्खा मसूर फेमस आहे, शिवराज धाबा शुद्ध शाकाहारी हॉटेल. आज आपण इथे मस्त स्वाद घेणार आहे.
बाळा चल उठ.
दादरला सिद्धिविनायक मंदिराच्या बाजूला ओपन झालंय ते. तिथूनच आता आपण आपल्याला आता रस्त्यात भेटलं तर आपण तिथे ट्राय करू.
ए युवांश,
तर आपण
मी पण ओपन करा ना.
शिवराज धाबा हे जे कराडचं फेमस हॉटेल तिथे आलोय. तर ही रोटी तुम्ही बघू शकता किती मोठी मिळते त्या हॉटेलमध्ये. हे बघा, ही एक रोटी आहे त्यांची एवढी. हे बघा, म्हणजे आपली जी भाकरी असते ना त्या साईजची रोटी आहे. हे बघा. आणि हे त्यांचं स्पेशल अख्खा मसूर. तिच्या गावात हे बघ, थांबवायला लागते इथं. थांबवायला थांबव का, इकडं जागा आहे.
तर आपल्याला खूप सारे ट्रॅफिक आपल्याला कात्रज या ठिकाणी मिळाली आणि आता पाच मिनटं झाले आम्ही मुंबई पुणे एक्सप्रेस वे वरती गाडी आली आपली आणि इथून मुंबई एकशे तीस किलोमीटर आहे. तर साधारण तीन साडेतीन तास लागतील आपल्याला घरी पोहोचायला. आज पाऊस नाही आहे त्यामुळे बरं आहे, गाडी चालवायला एवढा त्रास होत नाही, कारण पाऊस असला तर विजिबिलिटी खूप कमी होऊन जाते. आज संडे आहे त्या मानाने एक्सप्रेसवेला गाड्या पण एवढ्या नाही आहेत, मजा येते गाडी चालवायला. युवांश मस्त आराम करतोय, मध्येच ढोल वाजवेल, मध्येच आराम करेल, मध्येच झोपेल.
हे दोन ढोल भेटले. एक काय हे म्हणजे गणपतीला आणि एक आई या.
पहिला टनेल आपल्याला लागलेला आहे कामशेतचा बोगदा. युवांश कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त. चिल.
चिल वाटतंय? हे बघ इथून गाड्या एक्झिट घेतात हे बघ इकडं. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत खंडाळ्यापर्यंत मुंबई पुणे एक्सप्रेस वेने आणि बरं झालो ओल्ड एक्सप्रेस हायवेने आज गाडी टाकली नाही. इतकी गर्दी होती आज संडेमुळे. जे कामत हॉटेल आहे तिथपर्यंत फुल ट्रॅफिक जॅम आहे ओल्ड हायवेला. तर फायनली आम्ही कळंबोलीपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर वाजले आहेत सात आणि आम्ही कळंबोलीपर्यंत तरी पोहोचलेलो.
आहोत. अजून मला वाटतं तीस चाळीस मिनिटं लागतील आम्हाला पुढे पोहोचायला. इथे कसली ट्रॅफिक लागली नाही.